शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल मुसळधार पावसामुळे नवी मुंबईकरांच्या मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहे. बेलापूर शहरामध्ये सुद्धा आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे याला जबाबदार कोण, महापालिकेचं प्रशासन करतंय काय, नालेसफाई झाली की नाही, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. त्यामुळे सगळेच महापालिकेच्या आयुक्तांना भेटायला गेलेले आहेत. त्यामुळे नालेसफाईचा प्रश्न निर्माण झाला आहे, होल्डिंगचे काय प्रश्न निर्माण झालेले आहे, मग गटारामध्ये पाणी तुंबलं होतं का, गटारामध्ये गाळ टाकला होता का, काही कामं चालू होती का, डेब्रिज, असे सगळे प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम नवी मुंबईकरांनी राजकीय नेत्यांनी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं, इतक्या मोठ्या प्रमाणात 2-4 फूट पाणी साचतं, बेलापूरमधले अनेक गाळे पाण्याखाली गेलेले, सगळी परिस्थिती असं निर्माण झालेलं आहे. सिडकोमधले कार्यालयाचे इथे पाणी निर्माण झालं. पुन्हा आपण बघितलं पूर्णपणे बेलापूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जिथे आहे रहिवासी टाटा नगरमध्ये पाणी शिरलं, असे सगळी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे याला जबाबदार कोण? त्यामुळे नालेसफाईचा प्रश्न निर्माण झाला. अनेक प्रश्न जे आहेत, गाळ सफाई, नालेसफाई झाली नाही, खड्ड्यामध्ये गाळ होता का, असे अनेक प्रश्न निर्माण झाल्यामुळे नवी मुंबईकरांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. याला राजकीय नेत्यांनी अनेक अनेक टीका टिप्पणी केलेली आहे. नेमकी राजकीय नेते नेमकी काय बोलतात हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज नवी मुंबई महापालिकेचे प्रशासक आयुक्त माननीय डॉक्टर कैलास शिंदे यांना भेटलो आणि पहिलाच एक उदाहरण आपण सांगतो की आज नवी मुंबईचं प्रशासन हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहे की जेणेकरून नागरिकांना गृहीत धरण्याचं काम चाललं आहे. ते कालच्या पावसाळ्यात ते चित्र स्पष्ट झालं. कारण आपण पाहिलं नवी मुंबईच्या अनेक ठिकाणी पाणी जवळजवळ 3-3, 4-4 फूट शहरामध्ये तुंबलं आणि नागरिकांचे सर्व व्यवहार बंद झाले. हा त्रास फक्त प्रशासकाच्या गैरकारभारामुळं आहे, हे आम्ही आज माननीय आयुक्त यांच्या लक्षात आणून दिलं. सगळ्यात पहिल्यांदा एक दुसरी गोष्ट त्यांना लक्षात आणून दिली की यापूर्वी कुठल्याही वृक्ष छाटणीसाठी शुल्क म्हणून 1 रुपयासुद्धा नागरिकांकडून घेतला जात नव्हता. तो आज प्रति झाड 200 रुपये एक परवानगी शुल्क घेण्यात येते. त्याला आम्ही विरोध केला आणि नागरिक ते शुल्क भरणार नाही. त्यासाठी आम्ही महापालिकेला दरवर्षी टॅक्स भरतो.
वास्तविक पाहता हे डिसिल्टिंगचे कामं आहे ते अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानेच होताना आपल्याला दिसतात. बघायला गेलं तर एकही कॉन्ट्रॅक्टरकडे अजून वर्कआउटर नाही आहे आणि ते डिसिल्टिंगचे कामं करतात आणि वारेमाप प्रमाणात पैसा उकळला जातोय कॉन्ट्रॅक्टरकडून अधिकाऱ्यांना. आणि कालची तुम्ही परिस्थिती बघितली, नवी मुंबई पूर्णपणे जलमय झाली होती आणि हे दुर्दैव आहे खरं बघायला गेलं तर. अशाच प्रश्नासोबत आम्ही दुसरा एक मुद्दा मांडला की आता सध्या जे काँक्रिटीकरण रस्त्यांचं चालू आहे ते पर्टिक्युलर काही लोकांच्या विभागातच चालू आहे आणि त्याचा अवास्तव हाईट त्यांच्याकडे जे गेलेत म्हणा, त्यांच्या विभागामध्ये निश्चितपणे काँक्रिटीकरणाची कामं चालू आहेत आणि त्याची अवास्तव हाईट घेतल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी घरामध्येही पाणी जायला लागलं आहे आणि ही बाब आम्ही आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आणून दिली. दुसरा आम्ही एक मुद्दा महत्त्वाचा मांडला की नवी मुंबईमध्ये भरपूर पालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या शाळा आहेत, त्या सर्व शाळांमध्ये जवळजवळ प्रायव्हेट शाळांमध्ये 70% शाळांमध्ये टर्फ बनवलेत, ते अनधिकृतरित्या बनवलेत, ते पालिकाही मान्य करते, त्याच्यावर संदर्भातलं पत्रही आमच्याकडे आहे. आणि ते अनधिकृत टर्फ बनवल्यानंतर 1300 ते 2000 रुपये प्रति तास देऊन ते पालिकेच्या जागेवर शाळा पैसा उकळत आहे, हेही त्वरित ते काढून टाकावेत असाही संदर्भातलं पत्र आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे.
एप्रिलमध्ये चालू केलं आहे आणि मेमध्ये डिसिल्टिंगचं काम आम्ही एप्रिलमध्ये चालू केलं आणि टेंडर काढल्यात मे महिन्यामध्ये. म्हणजे पूर्णपणे असं आहे की काम काय केलं काय नाही केलं त्याच्यावर अवलंबून नाही, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे या लोकांनी टेंडर काढलेले. म्हणजे हा पैशाचा किती दुरुपयोग आहे, हे लुटायचं काम आहे महापालिका, हे ते बघत नाही. आणि प्रत्येक काम हे निकृष्ट दर्जाचे आहे, ते आम्ही स्वतः पाहणी करून आलेलो आहे प्रत्येक ठिकाणी.
नवी मुंबईचा जवळपास 60% भाग पाण्याखाली गेला होता आणि ह्याला प्रशासन, माननीय आयुक्त हेच जबाबदार आहेत, कारण सध्या नगरसेवकांची बॉडी या ठिकाणी अस्तित्वात नाही आणि प्रशासन आणि आयुक्त हे काही लोकांच्या खुशमस्करीमध्ये अडकलेले आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या कामांचा यांना विसर पडलेला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो.
सिडकोनी सुनियोजित शहर बनवलेलं असताना देखील बेलापूरसारख्या ठिकाणी पाणी साचणं आणि माननीय आयुक्त रात्रभर आणि शहर अभियंता रात्रभर त्या ठिकाणी थांबून ते पाणी निचरा करण्यासाठी यंत्रणा राबवणं हे नवी मुंबई शहराच्या किंवा नवी मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून उष्णावर नाही आहे. आणि पावसाला प्रत्येक वर्षी मेच्या एंडला पाऊस येतोय हे प्रत्येक वर्षी माहीत असतो. असं असताना अलर्ट होणं हे आपलं काम आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये हँड चांगले नाही, आयुक्तांना हँड चांगले नाही, आयुक्तांकडे जी माणसं नेमली गेलेली आहेत ती देखील कोणाकोणाची माणसं या ठिकाणी आहेत हा प्रश्नचिन्ह आहे.
आज आम्ही आयुक्तांना भेटून वाशी आणि बेलापूर पंप ज्याचं नव्याने काम सुरू केलं होतं, गेले जवळजवळ 15-20 वर्ष ही सिडकोच्या काळातली पंप होते, बंद पडलेले पंप, त्याचा आपण टेंडर काढून गेल्या वर्षी काम सुरू केलं, पण अचानक आलेला पाऊस आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला पाऊस, त्यामुळे सेक्टर 4 आणि 6 याच्यामध्ये पूर्ण पाणी भरलं, नेरूळमध्ये पाणी भरलं आणि त्याचा निचरा होत नव्हता. तो आज आता सेक्टर 6चा झाला. फायर ब्रिगेड आणल्यामुळे अनेक दुकानाचं फार आर्थिक नुकसान झालेलं आहे, अनेकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आयुक्तांना भेटून ह्याच्या पुढे काय उपाययोजना केली जाईल, का काम लवकर झालं नाही, त्याची चौकशी होईल का, कुठे आपण चुकलो त्याच्यामुळे या शहराला पाण्याने घेराव घातला. काल बघितलं रात्रभर धोधो पाऊस पडत होता आणि त्याचा परिणाम फार वाईट या शहरावर झाला आहे. हा परत होऊ नये त्यासाठी आज आम्ही आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.